नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy च्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, diploma degree mechanical automobile production किंवा इक्वॅलंट हे जर विद्यार्थी असेल आणि शासनामध्ये तुम्हाला वर्दीमध्ये जायचं असेल तर एकमेव पोस्ट म्हणजे R T O A M V I. एखादी जाहिरात आल्यानंतर आपली धावपळ होते की कागदपत्र कुठली लागतात, डॉक्युमेंट्स कुठले लागतात आणि मग तिथनं आपण त्या डॉक्युमेंटसाठी प्रयत्न करत असतो. पण हे डॉक्युमेंट जर अगोदरच आपल्याला माहिती झाले आणि ते आपण कलेक्ट करून ठेवले तर फॉर्म भरताना एखादी जाहिरात आल्यानंतर नक्कीच आपली धावपळ होणार नाही. कुठले कुठले डॉक्युमेंट्स लागणार आहेत एकदम शॉर्ट व्हिडिओमध्ये आपण R T O M V I या पदासाठी हे बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा चॅनलला, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. तर कुठली पोस्ट आहे? सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक म्हणजेच असिस्टंट मोटर व्हेकल इन्स्पेक्टर. आणि कुठली कुठली कागदपत्र लागणार आहेत तुम्हाला माहिती आहे. याच्यामध्ये दोन टप्पे असतात परीक्षेचे, एक असते पूर्व परीक्षा आणि एक असते मुख्य परीक्षा. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की पूर्व परीक्षा माहिती आहे संयुक्त गट ब गट क सोबत होते आणि मुख्य परीक्षा आपली तांत्रिक घटकावरती आधारित म्हणजेच तुमचे जे टेक्निकल सब्जेक्ट आहे याच्यावरती होते. आता फॉर्म भरताना जेव्हा तुम्ही स्पेसिफिकली mpsc आयोगाच्या वेबसाईटवरती जाता तिथे तुम्हाला काही डॉक्युमेंट्स अपलोड करावे लागतात, कारण तुमचा प्रोफाईल तिकडे तयार करायचा असतो आणि कंप्लीट करायचा असतो. मग याच्यामध्ये काही डॉक्युमेंटची, प्रमाणपत्राची, कागदपत्रांची लिस्टच आयोगाने दिलेली आहे. मागच्या ॲडव्हर्टाइजमेंटचा रेफरन्स आपण याच्यासाठी घेतोय. मग काय काय लागणार आहे हे तुम्हाला अगोदरच माहिती पडलं पाहिजे. जसं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ओपन कॅटेगरी असेल तर ओपन कॅटेगरीमध्ये साधारणतः जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते म्हणजे तुमचे एज्युकेशनल सर्टिफिकेट जे आहेत ते, त्याच्या व्यतिरिक्त तुमचा ज्याला म्हणतो आपण बर्थ डेटशी रिलेटेड सर्टिफिकेट म्हणजे तुमच्या वयाचा पुरावा, त्याच्या व्यतिरिक्त ॲड्रेस वगैरे जे आहेत त्याच्याशी संबंधित पुरावे एवढेच लागतात. ॲडिशनल कास्ट, कास्टशी संबंधित व्हॅलिडिटी किंवा एन सी एल हे त्यांना लागत नाही. पण जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहे, मग एस सी एस टीमध्ये असेल तर नक्कीच त्यांना कास्ट सर्टिफिकेट लागतं, पण एन सी एल वगैरे लागत नाही. पण बाकीचे जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना मात्र N C L, non creamy layer ज्याला म्हणतो आपण, की उन्नत गटामध्ये न मोडणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीचं ते सर्टिफिकेट आहे, तर हे सगळं लागतं. मग आता इथे स्पेसिफिकली एक एक आपण बघूया. सगळ्यात महत्त्वाचा पहिला डॉक्युमेंट आहे एस एस सी अथवा तत्सम शैक्षणिक अर्हता, म्हणजे तुमच्या दहावीचं सर्टिफिकेट आहे. ओके, पी डी एफ फॉर्मॅटमध्ये आणि पन्नास के बी त्यांनी साईज दिलेली आहे कमीत कमी आणि पाचशे दिलेली आहे जास्तीत जास्त. आता इकडे साईज जी दिलेली आहे याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर सगळे डॉक्युमेंट्स पी डी एफ फॉर्मॅटमध्ये, ओके, आणि त्यांची साईज हे पन्नास ते पाचशे मध्ये दिलेली आहे के बी मध्ये, त्याच्यामुळे इकडे जास्त बघायची गरज नाही, फक्त इथे सांगतो. आता हे जे सर्टिफिकेट आहे दहावीचं हे सगळ्यांना लागू आहे. तुम्ही ओपन मध्ये असाल, फिमेल कॅन्डिडेट असाल, कॅटेगरीमध्ये असाल, कुठल्याही गटामध्ये असाल तरी तुम्हाला एस एस सीचं जे सर्टिफिकेट आहे ते लागणारच आहे. दुसरं जसं मी आता सांगितलं तुम्हाला एज डॉक्युमेंट, वयाचा पुरावा. आता बऱ्याचदा विद्यार्थी मित्रांकडे एज, नॅशनॅलिटी आणि डोमेसाईल हे एकच सर्टिफिकेट असतं, तेही तुमचं चालेल, किंवा तुमचा शाळा सोडल्याचा दाखला ज्याच्यावरती तारीख आहे, जन्मतारीख, ते तुम्हाला चालेल तिथे. त्याच्या व्यतिरिक्त ज्याही डॉक्युमेंट्सवरती ऑथेंटिक, ज्याला बर्थ सर्टिफिकेट म्हणतो, तर इथे वयाचा पुरावा जे आहे ज्याच्यावरती डेट ऑफ बर्थ आहे, म्हणजे डेट ऑफ बर्थ ज्याला आहे असा डॉक्युमेंट मेनली एल सी वरती असते, किंवा तुमचा जन्माचा दाखला जो असतो बर्थ सर्टिफिकेट त्याच्यावरती असतं. हे सुद्धा डॉक्युमेंट सगळ्यांना लागणार आहे. म्हणजे दुसरं डॉक्युमेंट सुद्धा सगळ्या कॅटेगरी, ओपन, फिमेल भगिनी असतील, सगळ्यांना लागणार आहे. त्यानंतर तिसरं सुद्धा महत्वाचं आणि सगळ्यांना लागणारं डॉक्युमेंट म्हणजे शैक्षणिक अर्हता. तुम्ही बीई केलेलं असेल, बीई बीटेक केलेलं असेल, मग ऑटोमोबाईल, मेकॅनिकल, प्रोडक्शन किंवा इक्वॅलंट ज्या काही ब्रांचेस आहेत जे त्यांनी त्यांना मान्य केलेलं आहे, तर त्याच्याशी संबंधित तुमचे डॉक्युमेंट सगळे असले पाहिजे. मग त्याच्यामध्ये मार्कशीट असेल, तुमचं सर्टिफिकेट असेल, डिग्री किंवा डिप्लोमा सर्टिफिकेट, हे सुद्धा डॉक्युमेंट सगळ्यांना लागणार आहे. म्हणजे हे पहिले जे तीन कागदपत्र मी सांगितले की दहावी, वयाचा पुरावा आणि शैक्षणिक अर्हता, हे सगळ्यांनाच लागणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ते आत्तापासूनच तयार ठेवावे लागतील आणि सगळ्यांकडे असतात. बऱ्याचदा प्रॉब्लेम येतो ए सर्टिफिकेटचा, बर्थ सर्टिफिकेट हरवलेलं असतं किंवा ते कुठेतरी दिलेलं असतं. अशा वेळेस एल सी असेल, टी सी असेल, ट्रान्सफर सर्टिफिकेट, लिव्हिंग सर्टिफिकेट हे तुम्हाला कामी येईल. त्यानंतर आहे सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्यास, जर तुम्ही ज्याला म्हणतो रिझर्वेशनमध्ये येत असाल तर त्याच्या संबंधीचं, जर आर्थिकदृष्ट्या येत असाल तर ज्याला इकॉनॉमिकली विकर सेक्शनसाठी जे काही पर्टिक्युलर सर्टिफिकेट मिळतं ते असेल, किंवा सामाजिक बाबतीत म्हणजे तुम्हाला कॅटेगरीशी संबंधित जर तुमचं मागास वर्गामध्ये येत असेल तर, आणि जर म्हणजे for example suppose N T D आहे, एन टी सी आहे, बरोबर आहे, त्याच्या व्यतिरिक्त ओबीसी आहे, हे जे विद्यार्थी आहेत यांना त्यांच्या सामाजिक दृष्ट्या मागास वर्ग असल्याचा जो काही कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी आहे ते तुम्हाला लागणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त एन सी एल, आता ज्या गटामध्ये तुम्ही मोडता, जर तुम्ही एन सी एल मध्ये असाल म्हणजे तुमच्या फॅमिलीचं वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा जर खाली येत असेल आणि तुम्ही कॅटेगरीमध्ये आहात तर तुम्हाला कॅटेगरीचा म्हणजे तुमच्याच मागासवर्ग असल्याचा फायदा होतो. तर एन सी एल सर्टिफिकेट, आता एन सी एल सर्टिफिकेटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं की याच्या डेट्स खूप महत्त्वाच्या असतात. ज्या तारखेला तुमची जाहिरात येते ती तारीख त्या आर्थिक वर्षामध्ये कव्हर झालेली असली पाहिजे, कारण आर्थिक वर्षावरती आधारितच तुम्हाला एन सी एल हे मिळत असतं. म्हणून त्यांनी इथे शब्द वापरलाय अद्ययावत, बरोबर आहे. तुम्ही एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला सबमिट केला, तुम्हाला एक वर्षाचं एन सी एल मिळतं. तुम्ही तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला सबमिट केला, तुम्हाला तीन वर्षाचं मिळतं, पण ते व्हॅलिड असलं पाहिजे.
म्हणजे ती ॲडव्हर्टाइजमेंट ज्या वर्षी आली ती ते वर्ष जे आहे किंवा ती तारीख जी आहे ती कव्हर झालेली असली पाहिजे. ओके, तर हे आहे जे कॅटेगरीवाले विद्यार्थी आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जे विद्यार्थी दिव्यांग आहेत, अपंग आहेत, असे जर असेल तर त्यांना माहिती आहे आपल्याला मेडिकल सर्टिफिकेट चाळीस पर्सेंटपेक्षा जास्त तुमची डिसेबिलिटी असणारी, बरोबर आहे, आणि त्याच्यानुसार जागेनुसारच तुम्हाला ते यूज करावं लागेल. जर एखादा विद्यार्थी माजी सैनिक असेल, म्हणजे ज्याला आपण म्हणतो एक्स सर्व्हिसमॅन, तर तुम्हाला त्याच्या संबंधीचे डॉक्युमेंट्स लागतील. एखादा विद्यार्थी जर खेळाडू असेल, तुम्हाला स्पोर्ट फॅक ज्याला म्हणतो फॅसिलिटी घ्यायची असेल, तुम्हाला स्पोर्ट कोट्यामधनं तिथे जागा मिळवायची असेल तर तुमच्याकडे स्पोर्ट सर्टिफिकेट असलं पाहिजे, ते व्हॅलिड असलं पाहिजे, ते तुम्हाला जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याकडनं व्हॅलिडेशन करून घ्यावं लागतं. बरेचसे प्रॉब्लेम्स त्याच्या संबंधीचे सुरू आहेत, त्यामुळे ह्या गोष्टी तुम्हाला तातडीने आणि खूप चांगल्या पद्धतीने करून घेणं आवश्यक आहे. ऑर्फन जर विद्यार्थी असेल, एखादा अनाथ असेल तर त्याच्या संबंधीचं सर्टिफिकेट. आता ऑर्फनमध्ये अनाथमध्ये सुद्धा दोन प्रकार आहे, एक आहे संस्थात्मक आणि एक आहे बाह्य संस्थात्मक, म्हणजे इन्स्टिट्यूशनल आणि नॉन इन्स्टिट्यूशनल. तर ते सुद्धा तुम्हाला व्यवस्थित पाहिजे आणि एक्झाम तुमच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये ते डिटेल मेन्शन केलेलं असतं की ती पोस्ट कुठल्या प्रकारच्या ऑर्फनसाठी आहेत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो ह्या गोष्टी लक्षात घ्या. त्यानंतर अराखीव महिला, म्हणजे जर तुम्ही वुमन्स रिझर्वेशन घ्यायचं असेल तर, खेळाडू घ्यायचं असेल तर, दिव्यांग घ्यायचं असेल तर, एक्स सर्व्हिसमॅन घ्यायचं असेल तर तर तुम्हाला अधिवास सर्टिफिकेट म्हणजेच डोमेसाईल हे लागणारच लागणार आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांना स्पेसिफिकली लागणार आहे. एस एस सी मध्ये जर नावात बदल झालेला असेल तर त्याच्या संबंधीचा पुरावा तुम्हाला लागणार आहे. मेनली महिलां ज्या ताई आहेत त्यांच्यासाठी लग्नानंतर त्यांचं नाव बदलतं, बाकीच्या गोष्टी स्पेसिफिकली त्या डॉक्युमेंट्सवरती यायला लागतात. मग अशा वेळेस मॅरेज सर्टिफिकेट जर असेल तर सगळ्यात उत्तम, नसेल तर काढून घ्यायचं ज्यांचं लग्न झालं असेल त्यांनी. मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा. आता हे जनरल mpsc ला जे लागतात डॉक्युमेंट्स हे आहेत, पण आपल्याला माहिती आहे की R T O M V I ही परीक्षा mpsc मार्फत घेतली जाते, त्याच्यामुळे हे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. लहान कुटुंबाचं प्रतिज्ञापत्र, ओके, तर आता हे तर सरळ सरळ आहे, ज्यांचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठीच ते लागू आहे आणि त्याच्यामध्ये दोन हजार पाचच्या नंतर जे अपत्य झाले त्याच्यासाठीच हे लागू आहे. ओके, तर हे सुद्धा तिथे आणि हे फॉर्मॅट सगळे दिलेले आहेत आयो-, मित्रांनो, आयोगाच्या वेबसाईटवरती हे फॉर्मॅट दिलेले आहे. जर एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स, कारण तुम्हाला माहिती आहे याच्यामध्ये कंपल्सरी जरी नसेल तरी एक्सपिरियन्स त्यांनी मागितला आहे आणि जर एक्सपिरियन्स नसेल तर तुम्हाला तुमचा जो ट्रेनिंग पिरियड आहे त्या पिरियडमध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स एक वर्षाचा घ्यायचा आहे. ठीक आहे. आता गिअर्स मोटरसायकल असलेली वैध कायम स्वरूपातील वाहन चालवण्याची लायसन्स, लायसन्स बद्दल एक सेपरेट आपण व्हिडिओ केलाय, तो व्हिडिओ जर नसेल बघितला तर तुमच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तो व्हिडिओ परत एकदा बघा. लायसन्स असेल, अनुभव असेल, त्याच्या अटी असेल, तर हे सगळं लागणार आहे तुम्हाला. याच्यामध्ये मी परत एकदा रिकॉल करतो की लाईट वेट मोटर व्हेकल जे आहे, जे हलकी वाहने आहे चारचाकी, त्यांचं आणि ज्या दुका दुचाकी आहे गिअरवाल्या यांचं लायसन्स तुम्हाला अगोदरच पाहिजे. आणि जे हेवी व्हेकल्स आहेत, ट्रान्सपोर्ट व्हेकल्स आहेत, तर ते जे आहे जड वाहने, मग ते प्रवासी असो किंवा तुमचे सामान वाहने असो, तर ते मात्र तुमच्याकडे नसेल तरी it's okay, ते तुम्हाला जॉईनिंग नंतर सुद्धा एका वर्षाच्या आतमध्ये काढून घेता येतात. ओके, हलकी वाहने मी तुम्हाला सांगितलं आताच लायसन्स पाहिजे. आणि परिवहन वाहनाचं जड माल वाहतूक आणि जड प्रवासी हे सुद्धा लागणार आहे. कधी? तुम्हाला मेन्सचा फॉर्म भरायच्या अगोदर शेवटच्या दिवसापर्यंत. पण नसेल तुमच्याकडे तर it's okay, तुम्ही जॉईनिंग केल्यानंतर जर सिलेक्ट झाला तुम्ही तर जॉईनिंग केल्यानंतर तुम्हाला काही कालावधी दिला जातो, त्या कालावधीमध्ये तुम्हाला ट्रेनिंग करणे गरजेचं आहे, अनुभव घेणे गरजेचं आहे आणि लायसन्स काढता येणार आहे. कुठलं पण जड मालवाहतूक ज्याच्यामध्ये प्रवासी आणि मालवाहतूक येतं. ओके, तर हे डॉक्युमेंट्स आहेत विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला R T O M V I व्हायचं असेल तर हे डॉक्युमेंट्स आत्ताच तयार ठेवा. ओके, आणि अभ्यास करायचा असेल तर नक्कीच आपल्याला एक प्लॅटफॉर्मची गरज असते. विद्यार्थी मित्रांनो, Infinity Engineering Academy number one institute आहे. मग ती दोन हजार सोळा सतराच्या एक्झाम्स असो, आर टी ओच्या किंवा तुमच्या लेटेस्टमधल्या दोन हजार वीसच्या असो, याच्यामध्ये आपली बेसिकली आत्ता सध्या ऑनलाईन आणि रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे. तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. मॅक्सिमम सिलेक्शन्स आपले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी सातशे अठ्ठ्याऐंशी सातशे एक्क्याऐंशी चौदा अकरा या क्रमांकावरती संपर्क साधा. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या पाच मित्रांना याची लिंक नक्की शेअर करा. Thank you, thank you very much.